तर हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, एव्हरीबडी. कालच्या कमेंट्स वाचून मनाला एकदम शांती भेटली, मस्त वाटलं की राधाताई तू जशी असती ना तसा व्हिडिओ करत जा, आम्हाला जशी हसन तू तशी आवडती, तुझ्या व्हिडिओमध्ये सगळं खरं खरं असतं, खोटं खोटं काहीच नसतं. तर काय कमेंट्स मला अशा पण आलते की राधाताई तू कामाला जात होती, काय झालं ग? तर मी ज्या कंपनीत कामाला जात होते ना त्या कंपनीत का नाही पहिलाच दिवस असल्यामुळं लय माझा हात दुखला, इतका हात दुखला आणि पिसळल्यासारखं वस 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 काम केलं, इतकं काम केलं का नाही मला वाटतं आठ दिवसाचं काम म्या म्हणजे आठ दिवसाचं काम आम्ही सोनी तर काय कपड्याच्या दुकानात कामाला होती, मी आणि ज्योतिताई गेलो होतो कामाला कंपनीत, आणि त्या इतकं वस वस काम केलं, आठ दिवसाचं एकदाच काम केल्यासारखं काम केलं. आणि दुपारच्या अगोदर इतका हात दुखला, इतका हात दुखला की त्या हात दुखण्याचं मापच नाही. दुपारच्या नंतर मग जेव जेवायला शाळाच म्हणते, जेवायला लागते, सुट्टी झाली आणि सुट्टी झाल्यावर थोडा हात विसावला विसावला आणि दुपारच्या नंतर जरा म्हणजे स्लो मध्ये काम करायला चालू केलं. आता काम काय होतं आमचं तुम्हाला सांगते. तर दुपारच्या नंतर म्हणजे दुपारच्या अगोदर नाही, दिवसभरच आम्हाला काय काम होतं, ती ट्रॅक्टरचं ते नांगर हे नसतंय बाय, ट्रॅक्टरचं ते अवजार कामाचे. तर एक मिनिट थांबा, गाड्या लय झाल्या, नेमका व्हिडिओ करायच्या टायमाला गाड्या येते त्या, अशा गाड्या येते त्या ना मापच नाही. तर ती ट्रॅक्टरचे अवजार असतात का नाही जे रानामध्ये काम करतात बघा, ते नांगर ही ती काय काय असतंय ती ती तसलं दातासारखं नसतं का ती ट्रॅक्टरच्या मागचं, तर त्याचं ते बनतं तिथं, असे पट्ट्या असतात त्या अँगल असतात, सळ्या बिळ्या काय काय लोखंड असतं, त्या लोखंडापासून ते तयार करतात तिथं. तर त्याला जी झालेली इल्डिंग असते ना तर ती इल्डिंग घासायची होती. आता इष्टी आली पण इष्टी थांबत नाही बघा, आणि आम्हाला कामावरती का नाही नऊ वाजता पोहोचायचं असतात, आता वाजल्यात पावणे नऊ, आणि हा का ही इष्टी का नाही अशी जाते निघून, थांबतच नाही, त्यामुळे आम्ही सोडून दिला आता इष्टीला हात करायचं. आम्ही जातो टमटमनच, बसायचं आपलं नऊ साडेनऊ वाजूस तर साडेआठ वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंत म्हणजे तासभर तर बसायला लागतं. मग त्या तासामध्ये इष्टी आली तर ठीक आहे न ते म्हणजे इष्टी तर काय थांबतच नाही सोडा, थांबायचं बंदच केलं इष्ट्यांना. लोकल इष्टी काय सकाळची नसती, आपलं टमटमनं डुगडुग्यानं कशानं बी जायचं. तर तुम्हाला सांगते तर तुम्हाला सांगते, ते इल्डिंगचं ते उडलेलं असतं का ना बारकं बारकं, काय म्हणतात ते, काय म्हणतात की तसलं ते उडलेलं असतं इल्डिंग केलेलं. तर ती का नाही असं लोखंडीचं आहे काहीतरी पोलादाचं बनवलेलं असं खुरप्यासारखं ते नाही का उकऱ्या शेंगा उकरायला आपण वापरतो बघा, ते तसलं आहे. त्या लोखंडानं ते ते सगळं घासून काढायचं आणि इतकं घासायला लागतं ते उभं आडवं धरायचं कसं बी, आणि त्याच्यामुळं ते वजन बी जड आणि त्याच्यात ते लागला हात दुखायला. दुसऱ्या दिवशी हात माझा सुजला हात. मी काय तेवढं इल्डिंगकडे बघत नव्हते, पण आमचे मॅडम ज्योती मॅडम इतकं त्या इल्डिंगला बघायची, इतकं इल्डिंगला अक्षरशः ते सुपरवायझर सुद्धा म्हणला तुम्ही त्या इल्डिंगला बघू नका म्हणला, तुम्हाला डोळ्याला लय त्रास होईल म्हणला, रातभर तुम्हाला झोप सुद्धा लागायची नाही, त्रास होईल म्हणला, तुम्ही कामाला सुद्धा येणार नाही. एवढं सांगून सुद्धा ज्योतिताई ऐकतच नव्हते. मी म्हणायचे लक्षात जातंय लक्षात जातंय. आता म्हणायचे उलट तुम्ही बसा ना, तर काय जिकडे बसाल तिकडे त्या साईडला इल्डिंगच होते ना, जागा काय तेवढी पुरेशी नव्हती.
आमचं बी चालू आहे.
नाही आमच्या आमच्याच काढतोय. आमच्या इथल्या गावातलं का नाही बऱ्याच जणांना कौतुक वाटतं व्हिडिओचं, त्यांना वाटतं काढत जा व्हिडिओ आमच्या बरोबर पण, पण प्रत्येकाला आवडतं असं नाही, पण बऱ्याच जणांना आवडतं व्हिडिओ करायला. बऱ्याच जणांना वाटतं की आम्हाला व्हिडिओ मध्ये घ्यावं, आम्ही व्हिडिओ मध्ये यावं.
हा इटोलेटला.
शाळेची बस आहे. आम्ही प्रायव्हेट गाडीमध्ये जात नाही, ट्रक मध्ये हे ते तसलं जात नाही बाबा कुठं. काढायचा का? Tata bye, take care, sweet dream, how are you, how do you do.
<laughs>
Dasara भाऊ आहे का हे? बया लय दिवसातून दिसलं. दसरा भाऊला का बघितलेलं छकुली जन्माच्या अगोदर, जवळजवळ आता छकुली बारा तेरा वर्षाची होऊन गेली, छकुलीला आता चौदा वर्ष चालू झालं या. तेव्हा छकुली पोटात होती तेव्हा आम्ही एकत्र काम केलेलं. आताशी बघितलं नादा नागा दादा बरोबर. तर ती इल्डिंग घासायला आम्ही जात होतो आणि मग मला त्रास व्हायला लागला. नंतर त्याला नवऱ्यानं भांडण काढलं, कामाला उशीर झाला की म्हणायचं तू कशाला कामाला जाती असं तसं. मग मी अं, परत त्याला कारण घरातल्या जबाबदारी, आता ते दारुड्याला काय जबाबदारी माहित नसती या, पण बिगर दारुड्याला तर माहिती असते की जबाबदारी काय असते या. आता मी दारू पित नाही म्हणून मला माहिती जबाबदारी काय असते. घरात काय कमी पडलं तर मला वाटलं की चल बाबा आपलं काय एवढ्यात भागत नाही, आपल्याला काय सपोर्ट नाही, त्यामुळे आपण कामाला जावं. त्या हिशोबाने मी कामाला जायला लागली. माझा हात सुजला सोडा, कारण मला पण वाटलं की दोन चार दिवस का नाही सुरुवातीला होईल आपल्याला त्रास, पुन्हा त्याला रुटीन बसलं तर चांगलं रुटीन बसल.
कुणाच्याला नवऱ्यानं काढलं घराबाहेर का, तर तू कामाला जायची काय गरज आहे? मग ह्यानाच मला राखण बसायचं, मी घरात बसायचं, घरात लेकरं बाळा आहे ती, ह्याला काय तर दारू पिणार आणि उपाशी बसणार, पण मी लेकरं ठेवू शकते का उपाशी? नाही. एक दिवस गेली मैत्रिणीकडे, व्हिडिओ टाकला नाही. दुसऱ्या दिवशी मग डोक्यामध्ये टेन्शन, भांडण भांडण भांडण, वाटलं काय व्हिडिओ मधून तर सांगावं. लोकांना वाटतं की बाबा चला ही डॉलरसाठी नाटकं करतात या. नवऱ्याला नवऱ्याची तरी इज्जत पाक काढली, रस्त्यावर आणली तरी नवऱ्याला तेवढी अक्कल येईना, त्याला फक्त कुठनं ना कुठनं खुसपाट काढून भांडायला पाहिजे असतं या. आणि पब्लिकला काय, पब्लिकला वाटतं की हे लोक डॉलरसाठी करतात. डॉलरसाठी कुणाला इज्जत रस्त्यावर आणा वाटते. पण एक आहे बघा, व्हिडिओ केला का नाही त्या माणसांना त्यांची लायकी कळती बरं का. आता काल परवा जे मॅटर झाला ना ते तुम्हाला लवकरच मी सांगणार आहे. कारण काय जणांना असं वाटतं हा का काविन छोकलीचा बाप चालली पाण्याला. मला तर पाणी प्यायचं म्हणलं की नवऱ्याची किरकिरच असते, मला तर पाणीच पिऊन देत नाही. आता अजून एक आली इष्टी, ती पण नसते थांबत, थांबतच नाही.
अक्कलकोट आहे.
अक्कलकोट हाय पण गेली किती लांब ना पलीकडला हात करल म्हणून पलीकडलं, पण हीच इष्टी असते शेवटची रात्री यायला. हा का आमचा महावीर भैया पण आला. आमच्या महावीर भैयानं पण आमच्यासाठी काम बघितलंय, काम बघितलंय. आता तीच काम बघायला चालली, तिकडलं काम सुटलं आमचं, आहे का नाही?
हम्म.
सुटलं, सोडलं, ते होतच नव्हतं तर शोरूम मध्ये बघितलंय.
होंडा शोरूम आहे.
आता शोरूमचं काम बघायला चालली, तिथं गेल्यावर फोन बिन करते. ह्यांना काळजी लागली होती कारण यायला उशीर लय व्हायचा, आहे का नाही? पर आठ साडेआठ वाजून जायच्या आणि पावसाचा दिवस पडला तर त्याच्यामुळे म्हणलं तिथं साडेपाचला बघू, तिथं गेल्यावर फोन करते.
साडेपाचला सुटते तिथं.
तर
ते एकदा कन्फर्म करून फोन करतो म्हणला. स्वतः मॅनेजर आहे, तर मालकाला कॉन्टॅक्ट करतो.
मग बर, तर चला बाय, बोलून घेते अजून थोडस.